जळगाव जामोद मतदारसंघात शेतरस्ते होणार अतिक्रमणमुक्त. मुख्यमंत्री बळीराजा योजनेचा आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी घेतला आढावा. शेतकऱ्यांच्या शेतमालाची वाहतूक सुलभ व्हावी आणि वर्षानुवर्ष प्रलंबित असलेले शेतरस्त्यांचे वाद मिटावेत यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना सुरू केली आहे. या योजनेची जळगाव जामोद मतदारसंघात प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या अध्यक्षतेखाली 26 डिसेंबर रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालयात एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीला उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद महाजन, तहसीलदार पवन पाटील, ठाणेदार नितीन पाटील यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. मतदारसंघातील बहुतांश रस्ते हे अतिक्रमणामुळे अरुंद झाले आहेत किंवा बंद झाले आहेत. या बैठकीत आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी स्पष्ट निर्देश दिले की महसूल आणि पोलीस विभागानं समन्वय राखून मतदारसंघातील संपूर्ण अतिक्रमित शेत रस्ते तातडीने मोकळे करावेत. रस्ते मोकळे करताना कोणत्याही दबावाला बळी न पडता नियमानुसार कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, महसूल अधिकारी, गटविकास अधिकारी, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अधिकारी, वन विभागाचे अधिकारी यांच्यासह पत्रकार प्रतिनिधी उपस्थित होते. RC news 24 साठी अनिल भगत, जळगाव जामोद.
मुख्यमंत्री पाणंद रस्ते जे आहेत ते अतिशय शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला हा मोठा निर्णय आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी शेतकऱ्यांचा, आम्ही बऱ्याच दिवसांपासून शेतकऱ्यांचे जे काही रस्ते आम्ही प्रयत्न करतो पूर्ण करायचे, हे करायचे, परंतु तेवढा निधी आणि त्या प्रकारचा प्रोग्राम आतापर्यंत महाराष्ट्रात झाला नाही. आणि म्हणून या येणाऱ्या 3 ते 4 वर्षामध्ये महाराष्ट्रातील एकन एक पाणंद आणि शेतरस्ते जे आहेत शेतकऱ्यांचे, ते बारमाही त्यांना त्यांचा जो शेतातला माल असतो तो ने आणण्याकरता चांगला व्हावा त्यासाठी एक पूर्ण नियोजन जे आहे ते महाराष्ट्र शासनाने ठरवलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आता सगळे रस्ते जे आहेत शेतकऱ्यांचे त्यांची मोजणी मोफत होणार आहे. त्यामुळे कोणाचं अतिक्रमण आहे काय आहे वाद होणार नाही, कारण शासनच मोजणी करणार आहे, प्रोटेक्शनमध्ये होणार आहे जर कुठं वाद झाले तर. त्यामुळे ते मोजणी करून ते शेतरस्ते मोकळे करणे आणि त्यानंतर विविध डिपार्टमेंटच्या विभागांच्या माध्यमातून तिथं खडीकरण पुढे जसे जसे फंड येईल आणि बाकीच्या डिपार्टमेंटचा सहयोग करून निश्चितपणे येणाऱ्या 3 वर्षामध्ये महाराष्ट्रातील हे शेतरस्ते जे परिपूर्ण करण्याचा एक मोठा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम महाराष्ट्र गव्हर्नमेंटने घेतलेला आहे. त्या संबंधात सर्व अधिकारी आणि सर्वांची आज बैठक पार पडली आणि निश्चितपणे सगळं प्रशासनसुद्धा हा मुख्यमंत्री महोदयांचा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम असल्यामुळे बाकीचे कार्यक्रम ज्या पद्धतीनं चांगल्या प्रकारे प्रशासन राबवले, हाही कार्यक्रम आम्ही निश्चितपणे चांगल्या प्रकारे राबवू आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा जो समस्या आहे ती निश्चितपणे पूर्ण सोडवण्यास आम्ही कटिबद्ध आहोत.